युवा महोत्सवात आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत.
Yes. नाही नाही
57व्या मुंबई विद्यापीठाचं युवा महोत्सवाचं उद्घाटन खेड तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. सरस्वती विद्येची देवता पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून आपण या ठिकाणी या कार्यक्रम.
सन्माननीय कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला साहेब हे आपल्या तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार सुधीर सोनवणे साहेब यांचं शाल, श्रीफळ, मोमेंटो व बुके देऊन या ठिकाणी सत्कार करत आहेत, सन्मान करत आहेत. श्रीफळ, बुके, महाविद्यालयाचं सन्मान चिन्ह.
मागे मागे थांबा. इकडे इकडे.
अध्यक्ष सन्माननीय मंगेशभाई बुटाला साहेब यांचं या ठिकाणी बुके देऊन यांचं स्वागत आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मॅडम यांचं स्वागत करावं. स्वागत आपल्या MBA director यांचं स्वागत आपले कार्याध्यक्ष. यानंतर IT विभागाचे संचालक सन्माननीय मितेशभाई बुटाला साहेब यांचंही स्वागत मी राजन सरांना करायला सांगतो. यानंतर सन्माननीय IT विभागाचे संचालक ॲडव्होकेट इंद्रजीतजी भोसले साहेब यांचंही स्वागत राजन सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
करण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छिते की आपल्या मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू माननीय स्नेहलता देशमुख मॅडम यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर आपण सर्वांनी त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी म्हणून एक मिनिट उभं राहायचं. मुंबई विद्यापीठाच्या 57व्या आंतरकॉलेजीय युवा महोत्सवानिमित्त आज आपण आमच्या सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS महाविद्यालय आणि मदनभाई सुरा मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट या दोन्हींच्या वतीने मी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आज आपल्या महाविद्यालयामध्ये हा जो काही युवा महोत्सव आयोजित होतोय त्या निमित्ताने सर्वांना आपल्याला माहितीच आहे, आपल्या खेड, दापोली, मंडणगड, त्याचबरोबर गुहागर आणि चिपळूण या 5 तालुक्यांचे जवळजवळ 325 विद्यार्थी इथे सहभागी झालेले आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांचे आगमन झालेलं आहे. चहा नाश्त्याची आपण सगळ्यांची सोय केलेली होती, तेही झालेलं असावं अशी मी अपेक्षा करते. आणि आजच्या आपल्या या प्रस्तावनेमध्ये मी सर्वप्रथम आपल्या खेड शहराचे तहसीलदार माननीय सोनवणे साहेब यांचंही स्वागत करते पुन्हा एकदा, कारण अशा अत्यंत आमच्या महाविद्यालयामध्ये आज पहिल्यांदाच ते या ठिकाणी येत आहेत आणि अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम आणि त्यांचे जे काही उपक्रम असतील ते आम्ही त्यांच्या सहकार्याने नक्कीच राबवू. NSSच्या उद्घाटनाला सर आलेले होते, त्यामुळे सरांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. मुंबई विद्यापीठाचे सांस्कृतिक विभागाचे समन्वयक निलेश सावे यांचंही मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत या ठिकाणी करते. त्याचबरोबर आमच्या सहजीवन शिक्षण संस्थेचे आधारस्तंभ माननीय हिराभाऊ किंवा त्यांना आम्ही हिराचंद परशुराम बुटाला उर्फ भाऊ असं म्हणतो, ते आज आपल्या इथे नसले तरी सुद्धा त्यांचा भक्कम आधार आणि पाठबळ आम्हाला नेहमीच लाभतं. त्याचबरोबर आपल्या सहजीवन शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय नंदकुमार गुजराती सर आणि संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय मंगेशभाई बुटाला, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे आमच्या म्हणजे सहजीवन शिक्षण संस्थेचे ट्रस्टी आहेत आणि खजिनदार माननीय विलासभाई बुटाला, प्रमोदभाई बुटाला आणि सर्व उपस्थित विविध आमच्या बेहरे टेक्निकल इन्स्टिट्यूटचे माननीय पंकजभाई असतील, माननीय शेलार साहेब आहेत आमच्या CDCचे म्हणजे सदस्य, तसंच इतर सर्व मान्यवरांचं मी दोन्ही महाविद्यालयांच्या वतीने हार्दिक स्वागत करते. खरं म्हणजे हा जो काही युवा महोत्सव आहे हा आपण कशासाठी घेतो हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारण आपल्या हा 57वा युवा महोत्सव आपल्याकडे आयोजित होतोय, उत्तर रत्नागिरी झोन आहे आणि सगळ्यांना तुम्हाला हे नक्की मला सांगायला आवडेल की जे म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नामवंत अशा प्रकारचे जे आर्टिस्ट आहेत, सिने कलाकार असतील किंवा चित्रपट नाटकांमध्ये काम करणारे असतील किंवा म्युझिकमध्ये काम करणारे असतील, अशा सगळ्यांना एक आवश्यक असणारा प्लॅटफॉर्म जो काही आहे तो आपलं मुंबई विद्यापीठ या स्पर्धेच्या माध्यमातून देतं. आणि त्यामुळे एक हक्काचं असं सगळ्या विद्यार्थ्यांचं हे सगळं व्यासपीठ या ठिकाणी आहे. या सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन इथे आपल्या ह्या 5 तालुक्यामधील उत्तर रत्नागिरी झोनमधील विविध महाविद्यालयांचे जे काही कॉर्डिनेटर आलेले आहेत, सगळे शिक्षक, त्या सर्वांचं पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करते. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांचं पण मी हार्दिक स्वागत करते, कारण आपल्याला प्रोटोकॉलप्रमाणे लवकरात लवकर कार्यक्रम संपून इव्हेंट सुरू करायचे आहे. त्यामुळे सर्वांना मी शुभेच्छा देते, सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. आणि आपण जर काही तुम्हाला अडचण आली तर आम्हाला सगळ्या विभागांना आम्ही शिक्षक त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्यांचे फोन नंबर दिलेले आहेत, तर त्या त्या ठिकाणी तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करा. मी किंवा भणगे सर किंवा आमचा सगळा स्टाफ या ठिकाणी दिवसभर तुमच्यासाठी अवेलेबल आहोत. तर सर्वांचं पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करते आणि माझं भाषण थोडक्यात थांबवते. धन्यवाद.
आजच्या या मुंबई विद्यापीठाअंतर्गत आंतर विभाग कॉलेज असतं ना, आंतर महाविद्यालयीन जो कल्चरल प्रोग्राम आहे, ज्याला आपण युवा महोत्सव अशा प्रकारचं टायटल आहे, यासाठी उपस्थित कॉलेजचे सर्व संचालक मंडळ आहे, त्याचबरोबर युनिव्हर्सिटीचे सर्व सन्माननीय सदस्य, या कल्चरल कार्यक्रमासाठी या 4-5 तालुक्यामधून जे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचे मला वाटतं पालक कोणी आले असतील, त्याचबरोबर त्यांचे शिक्षकवृंद आहेत, या कॉलेजचे संचालक मंडळ आहे आणि या तालुक्यातील ज्या पत्रकारांचं आम्हाला वेळोवेळी सहकार्य मिळत असतं, असे पत्रकार बंधू भगिनींनो, तसं पाहिलं तर मुलांची जडणघडण शाळेपासून सुरुवात होते. आता म्हणजे ज्यावेळी आपण लहान होतो त्यावेळी बालवाडीपासून सुरुवात व्हायची, नर्सरी वगैरे काही प्रकार नव्हता. पण आत्ताच्या काळामध्ये नर्सरी किंवा मराठीमध्ये बालवाडी इथपासून सुरुवात होते आणि ती जोपर्यंत आपण एज्युकेशन सिस्टममध्ये ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट इथपर्यंत असतो तिथपर्यंत आपली जडणघडण किंवा आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो. याच्यामध्ये केवळ शैक्षणिक म्हणजे पूर्वीचा जो कन्सेप्ट होता अगोदर, फक्त शैक्षणिक याच्याकडे जास्त लक्ष दिलं जायचं आणि अदर ॲक्टिव्हिटीजकडे कमी लक्ष दिलं जायचं. परंतु मागच्या मला वाटतं 10-20 वर्षामध्ये किंवा नवीन नवीन आता एज्युकेशन पॉलिसी येतात, मला वाटतं मागच्या 1-2 वर्षामध्ये पण आपली एज्युकेशन पॉलिसी बदललेली आहे आणि ती आता बऱ्यापैकी एज्युकेशन बरोबर म्हणजे पुस्तकी ज्ञानाबरोबर अदर ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये कल्चरल असेल, स्पोर्ट्स असतील, सोशल असतील. मला वाटतं सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये NSSचा कॅम्प कुठल्या गावामध्ये होता पलीकडे, त्यावेळी मी जॉईन केलं होतं या कॉलेजच्या कॅम्पसाठी हेदलीमध्ये. तर अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गव्हर्नमेंटकडनं किंवा एज्युकेशन पॉलिसीमध्येच ते आता कन्क्लूड केलेला आहे आणि त्याचाच एक उपक्रम म्हणून मला वाटतं हा युवा महोत्सव आपण आयोजित केला आहे. तसं पाहिलं तर स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आपण देशभर युवा दिन दरवर्षी साजरा करतो आणि त्यावेळचा युवा महोत्सव मला वाटतं national youth festival, state youth festival, कॉलेजचे युथ फेस्टिवल अशा प्रकारचे कार्यक्रम देखील त्यावेळी आयोजित केले जातात. तशाच प्रकारचा हा एक खूप चांगला कार्यक्रम आपल्या महाविद्यालयामध्ये या 4-5 तालुक्यांसाठी आयोजित केला आहे. जास्त वेळ मी काही घेणार नाही, कारण आपल्याला ॲक्टिव्हिटीजकडे जायचं आहे. कारण भाषणापेक्षा मला वाटतं ॲक्टिव्हिटीज जास्त महत्त्वाच्या आहेत. या कॉलेजने हा जो आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे त्याला मी शुभेच्छा देतो. आणि याच कार्यक्रमाबरोबर आमचा 1 ऑगस्टला महसूल दिन असतो, म्हणजे मी महसूल विभागाचा अधिकारी आहे. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान आमचा महसूल पंधरवाडा हा सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही देखील वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. आजचा जो आमचा दिवस आहे तो युवांसाठी आहे आणि मला वाटतं सर त्या दिवशी माझ्याकडे निमंत्रण घेऊन आले, त्याच्यामुळे मला म्हणजे वाटलं की आता आपण ह्याच्यातच इन्व्हॉल्व होऊ, वेगळा उपक्रम कुठं जाऊन आयोजित करायची गरज नाही, कारण एवढे 4-5 एवढ्या 20 कॉलेजचे किंवा किती कॉलेज आहेत मला माहीत नाही, तेवढे विद्यार्थी एका ठिकाणी जनरली आपल्याला कुठं मिळणार नाहीत, कारण कुठं एका कॉलेजमध्ये गेलो तर तेवढेच विद्यार्थी मिळतील. त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम देखील आम्हाला त्या ठिकाणी मला देखील संधी मिळाली. आणि महाराष्ट्र शासनाने विद्यार्थ्यांसाठी जे 12वी पास आहेत, ITI आहेत किंवा ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, त्यांच्यासाठी युवा प्रशिक्षण योजना नावाची एक नवीन योजना सुरू केली आहे. त्याच्यामध्ये त्यांना स्टायपंड दिला जातो आणि स्टायपंडच्या माध्यमातून ते विविध शासनाचे जे विविध ऑफिसेस आहेत, महसूल असेल, त्याच्यानंतर पंचायत समिती, बँकिंग असतील, याच्यामध्ये जाऊन त्यांना स्टायपंड देऊन प्रशिक्षण दिलं जातं की तिथं कशा प्रकारचं काम सुरू आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांना नोकरीच्या देखील संधी दिली जातात. याच्यासाठी फक्त आदिवास प्रमाणपत्र एवढंच आवश्यक आहे विद्यार्थ्यांचं. आणि आदिवास प्रमाणपत्रासाठी तुम्हाला काय अडचण येत असेल तर मला वाटतं कॉलेजनं आम्हाला संपर्क साधला तरी आम्ही इथं येऊन त्यांना कॅम्प स्वरूपात ते आदिवास प्रमाणपत्र देण्याची व्यवस्था करू. तसं आमचे आजच नियोजन होतं, परंतु आपला भरगच्च कार्यक्रम असल्यामुळे आम्ही म्हणलं याच्यामध्ये आपण डिस्टर्ब करायचं नको, नंतर हे करू. दुसरा एक मला विषय बोलायचा आहे. नुकत्याच आपण लोकसभा इलेक्शन पार पाडलेलं आहे देशामध्ये आणि आगामी 2 महिन्यामध्ये आपल्याला विधानसभेला फेस करायचं आहे. 18 वर्ष ज्यांचं वय झालेलं आहे, ज्या मुलांचं, त्यांनी मतदार नोंदणी करून घेणं हे त्यांचं कायदेशीर कर्तव्य आहे. बऱ्याच लोकांची 18 वर्ष झाल्यानंतर आपण म्हणजे कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो, आपल्याला करिअरचे बरेच वेध लागलेले असतात, कोणी मेडिकलला जातं, इंजिनिअरिंगला किंवा वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये जाण्याकडे पालकांचा आणि मुलांचा ओघ असतो. परंतु त्याचबरोबर आपण हे कर्तव्य विसरून जातो की आपलं 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे, आपल्याला आता वोटिंगचा अधिकार दिलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण मतदार नोंदणी करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या दृष्टिकोनातून मी सर्व कॉलेजचे, मला वाटतं इथं सन्माननीय त्यांचे प्राचार्य किंवा त्यांच्या कॉलेजचे प्राध्यापकही उपस्थित असतील, आपापल्या कॉलेजमध्ये आपण एक हे झाल्यानंतर उद्या किंवा परवा एक रिव्ह्यू घ्या की किती मुलांचे त्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे, मतदार यादीमध्ये नावं आहेत आणि मतदार यादीमध्ये नावं नाहीत. ज्यांचे नावं नाही त्यांना आम्हाला तुम्ही फक्त कळवलं की आमच्या कॉलेजमधले एवढे एक 50 मुलं किंवा 40 मुलांची नावं अजून मतदार यादीमध्ये आलेली नाही, तुम्ही तिकडे येऊ नका, आम्ही तुमच्यापर्यंत येतो. पण आणि आता तुम्ही नावं नोंदवले की तुम्हाला विधानसभेला लगेच 1-1.5 महिन्यामध्ये वोटिंगचा अधिकार मिळणार आहे. आणि ही आता मला वाटतं 20 ऑगस्टपर्यंत मतदार नोंदणीची मोहीम निवडणूक आयोगानं सुरू केली आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी आपलं नाव आहे की नाही याची खात्री करा आणि जर नसेल तर त्याच्यासाठी फॉर्म 6 भरून द्यायचा आहे. आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये सर्व कॉलेजला कॅम्प शेड्यूल केले आहेत. फक्त आम्हाला त्याच्यामध्ये आपलं सहकार्य अपेक्षित आहे. त्याच्यासाठी फक्त तुमचं आधार कार्ड आणि एक फोटो एवढा जरी डॉक्युमेंट असेल, कारण त्याच्यावर बर्थ डेट बऱ्यापैकी येते. बर्थ डेट नसेल तर एक बोनाफाईड आम्हाला कॉलेजला दिलं, तेवढं प्रोव्हाइड केलं तरी आम्ही आपली मतदार नोंदणी आपल्या कॉलेजमध्ये येऊन करून घेऊ, आपल्याला तिकडे यायची गरज नाही. फक्त मला वाटतं याच्यामध्ये कॉलेज आम्हाला निश्चितपणे यापूर्वी देखील सर्व कॉलेज खेड तालुक्यातले सर्व महाविद्यालयाचं सहकार्य मिळालेलं आहे, यापुढे देखील मिळत राहील. आणि जी युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे ती अत्यंत सुंदर योजना आहे. 6,000, 8,000 आणि 10,000 अशा प्रकारचं स्टायपंड त्याच्यामध्ये दिलं जातं. जास्तीत जास्त युवकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं असं मी आपल्याला या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून आपल्याला आवाहन करतो. तसे बरेच विषय आहेत बोलण्यासारखे, परंतु आपल्याला मेन कार्यक्रमाकडे जायचं आहे. पुनश्च एकदा मी कॉलेजनं मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं याबद्दल या कॉलेजचे त्यांचे संचालक मंडळ, प्राचार्य मॅडम आणि सर्व स्टाफ आणि या कार्यक्रमामध्ये जे महाविद्यालय कंट्रीब्यूट करत आहेत त्यांची मुले, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
नमस्कार. या युवा महोत्सवाच्या उद्घाटन निमित्त उपस्थित सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मान्यवरांचं मुंबई विद्यापीठातर्फे मी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या महाविद्यालयाचे कार्याध्यक्ष आदरणीय मंगेशभाई बुटाला सर, या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय सोनवणे साहेब, सर्व व्यवस्थापन महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाचे सदस्य, या महाविद्यालयाच्या प्राचार्य आवती मॅडम, माझे सहकारी जिल्हा समन्वयक, सहसमन्वयक, समोर उपस्थित पत्रकार मंडळी, हा युवा महोत्सव हे 57वं वर्ष आहे. सोनवणे साहेब, आपण जे म्हटलं, आणि एक गोष्ट मी तुमच्याशी या निमित्ताने शेअर करू इच्छितो की वेगवेगळ्या ज्या उपक्रम आपल्या माध्यमातून राबवले जातात शासनाचे, माझी एक तुम्हाला नम्र विनंती राहील, कारण मुंबई विद्यापीठाचा सांस्कृतिक वारसा खूप मोठा आहे. संपूर्ण भारतामध्ये एक मुंबई विद्यापीठाने स्वतःचं असं स्थान निर्माण केलेलं आहे. पण या मुंबई विद्यापीठाला रिप्रेझेंट करणारे जे विद्यार्थी आहेत ते असे विविध तालुक्यातनं, जिल्ह्यातले आहेत. त्यांनी राष्ट्रीय स्तरावरती मुंबई विद्यापीठाला सुवर्ण पदक प्राप्त करून दिलेलं आहे. हे असे कोकणातले अनेक विद्यार्थी आपल्याला इथे मिळालेले आहेत आणि खूप दर्जेदार असे कलावंत, दर्जेदार कला सादर करणारे असे कलाकार आपल्या या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आहेत. या निमित्ताने मी तुम्हाला म्हणजे माझी नम्र विनंती आहे की शासनाचे जे काही कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात तुमच्या तालुक्याच्या माध्यमातून, हे जर तुम्हाला सादर करायचे असतील तर आमचे विद्यार्थी हे व्यावसायिक कलाकारांच्या तोडीचेच आहेत. त्यामुळे मला असं वाटतं त्या निमित्ताने आपण या सगळ्या कलाकारांना संधी द्यावी आणि त्यासाठी आमचे जिल्हा समन्वयक आहेत, आम्ही आहोत. तुम्ही कधीही आम्हाला सांगा, एक दर्जेदार कार्यक्रम या विद्यार्थ्यांच्या मार्फत आम्ही देण्याचा प्रयत्न करू. हे सुरुवातीलाच मी तुम्हाला निवेदन करतो. युवा महोत्सव म्हटलं की एक वेगळी ऊर्जा असते. आज संपूर्ण दिवस आपण कलाविष्कारांचा आनंद घेणार आहोत आणि ह्यासाठी सगळे आपण जमलेलो आहोत. त्यामुळे जसं म्हणाले तसं खरोखरच उशीर झालेला आहे, त्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही. मनापासून मी सगळ्यांना शुभेच्छा देईन. प्राध्यापक मंडळीकडे बसलेले माझी नम्र विनंती आहे की आपण त्वरित आपल्या विद्यार्थ्यांना आणि आपल्या इव्हेंट डायरेक्टरना सूचना द्याव्यात की वेळेत परफॉर्मन्स करा, कारण काल जवळजवळ 5:30 वाजता संपणारा कार्यक्रम 9 वाजेपर्यंत चालला आणि त्यामुळे आज जर असा उशीर झाला तर तुम्हालाच मुलांना घरी पोचवायला रात्रीचे 2 वाजतील. त्यामुळे प्लीज वेळेवरती तिकडे सादरीकरण करा. संध्याकाळी 6:30 ते 7 वाजेपर्यंत आपण हा महोत्सवची सांगता करून बक्षीस वितरण समारंभ आटपून आपण आपापल्या घरी निघणार आहोत. पण ह्यासाठी तुमचं सगळ्यांचं म्हणजे आम्हाला मदत हवी आहे की प्लीज वेळेवरती रिपोर्टिंग करायला सांगा. मला माहिती आहे बऱ्याच वेळेला काय असतं, आपण जर मागे परफॉर्मन्स केला तर परीक्षकांच्या लक्षात राहतो, म्हणून काय करतात की पहिला परफॉर्मन्स करायला कोणी पुढे येत नाही. पण ज्याचा स्वतःवरती विश्वास असतो तो कधीही कुठेही उभा राहिला तरी तो कलाकार आपलं जे कलाविष्कार आहे तो सादर करू शकतो. त्यामुळे आणि हाच कॉन्फिडन्स फक्त आणि फक्त या युवा महोत्सवाच्या माध्यमातून तुम्हाला मिळतो. हा प्लॅटफॉर्म त्यासाठी आहे, बक्षिसांसाठी नाही, तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे म्हणून हा प्रयत्न गेली अनेक वर्ष मुंबई विद्यापीठाच्या माध्यमातून आपण करत आहोत. त्यामुळे मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. संध्याकाळी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना बक्षिसं मिळतील अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या खेड तालुक्याचे तहसीलदार माननीय श्री सोनवणे साहेब, तसेच मुंबई विद्यापीठाचे सांस्कृतिक विभागातून आलेले श्री निलेशजी सावे साहेब, सर्व व्यासपीठ आणि आपण सर्व युवक आजच्या युवा महोत्सवामध्ये सामील झाला, या सर्वांचं मी सहजीवन शिक्षण संस्थेच्या वतीने प्रथमतः स्वागत करतो. निलेशजी साहेब, आपण सांगितलं आणि आम्हाला ही जी संधी दिली, कारण रत्नागिरी जिल्हा हा तसा रत्नांची खाण असलेला जिल्हा आहे आणि ह्या खाणीमध्ये तुम्ही आज आम्हाला ही संधी दिली, ते व्यासपीठ आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि त्याचं होस्ट होण्याचं आम्हाला जी संधी आपण प्राप्त करून दिली त्याबद्दल आपलं खास आभार व्यक्त करतो. आमची खूप वर्ष सहजीवन शिक्षण संस्थेची प्रतीक्षा होती की हा युवा महोत्सव सहजीवन शिक्षण संस्थेला सादर करता यावा आणि जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना येथे एकत्र आणता यावं. खरं पाहिलं तर विद्यार्थ्यांना जे त्यांच्या अंगातले जे कलागुण असतात किंवा त्यांना जे चांगलं व्यासपीठ निर्माण करून द्यायचं असतं, हे व्यासपीठ कमीत कमी आपल्या ह्याच्यामध्ये उपलब्ध होतं आणि ते व्यासपीठ निर्माण करून जास्ती वेळा देणं ही खरी काळाची गरज आहे असं मला इथं नमूद करावंसं वाटतं. कारण जर आपण पाहिलं तर देशाचं नेतृत्व करण्याइतकी क्षमता या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आमच्यामध्ये काय कमी आहे? आम्ही जरी डोंगराळ भागात असलो, पण आम्ही कोकणातले लोक आहोत ना, खूप कमी मागतो आणि आम्हाला त्यामुळे खूप कमी मिळतं असं मला वाटतं. आम्ही यावेळेला विद्यापीठाकडे मागणी केली. आमचं Madanbhai Soya Institute of Business Management आणि ICS College Khed हे दोन जे आमचे युनिट्स आहेत, ह्या युनिटतर्फे आम्ही हा एकत्र प्रोग्राम घेतला आणि याला चांगला प्रतिसादही मिळाला. आजच्या या कार्यक्रमातले पार्टिसिपंट्स आता प्रत्यक्षात स्पर्धेमध्ये सहभागी आहेत असं मला वाटतं. इथे पार्टिसिपंट फार कमी उपलब्ध आहेत, पण संध्याकाळी बक्षीस वितरणाच्या वेळेला आपल्याला सर्व 350 विद्यार्थी आपल्यासमोर दिसतील आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला लक्षात येईल की किती इथे ज्यांच्या अंगात कला आहे, किती विद्यार्थी इथे आहेत आणि किती राज्यस्तरीय निश्चितपणे जाणारे विद्यार्थी आहेत. आपण निश्चितपणे पहा आणि आपण राज्यभर फिरत असता तुम्हाला कोकणातला हा जो प्रतिसाद आहे तो सर्व जिल्ह्यामध्ये मिळेल असं नाही, पण आमच्याकडे नक्की निश्चितपणे हा मिळेल असं मला इथं नमूद करावं वाटतं. आपण परत एकदा मी आपण सर्व इथे आलात, हा टाइम बाउंड प्रोग्राम आहे, थोडासा इथे हा कार्यक्रम आपण आटोपता घेण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि त्यात खूप बोलता येण्यासारखं आहे, परंतु आपण परत कधीतरी ह्या व्यासपीठावर परत एकदा कधीतरी भेटू आणि निश्चितपणे हे सर्व समजावून घेऊ आणि हा कार्यक्रम पुढे देशपातळीवर राबवता कसा येईल याचा विचार करू. कारण आमचा ICS कॉलेजने यावर्षी दोन असे प्रोग्राम्स मोठे घेतलेले आहेत, त्यातला हा प्रथम प्रोग्राम आहे. दुसरा प्रोग्राम आता दिवाळीच्या वेळेला आमच्याकडे राज्यस्तरीय NCCचा आम्ही कॅम्प घेतोय आणि त्यात सुद्धा महाराष्ट्र राज्यातून 450 विद्यार्थी इथे 15 दिवसासाठी सहभागी होणार आहेत. एवढा मोठा कार्यक्रम.
तर असे कार्यक्रम आम्ही देशपातळीवर सुद्धा राबवण्यासाठी आमची इच्छा व्यक्त करणार आहोत. आता आम्ही राज्यस्तरीय आहोत, पण आम्ही देशपातळीवर हे राबवणार आहोत, असं मला इथं नमूद करावंसं वाटतं. आपण सर्वजण इथे सहभागी झालात. परत एकदा मी सहजीवन शिक्षण संस्थेतर्फे आपलं स्वागत करतो, आपले आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम आपण शेवटपर्यंत सर्वांनी सहभागी होऊया, चांगला निश्चितपणे यशस्वी करूया आणि आपले जे युवक आहेत, आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना चांगलं व्यासपीठ निर्माण करून देऊया, त्यांची जिद्द वाढवूया, असं इथे एकदा एक इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्य केलं, ज्यांनी आशीर्वाद दिलेला आहे त्या सगळ्यांचे आभार मानणं आपल्याला आवश्यक आहे. त्यासाठी मी इथे उभा आहे. ही संधी दिल्याबद्दल धन्यवाद. सर्वप्रथम मी ICS महाविद्यालय आणि मदनभाई सोरा इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम या कॅम्पसमध्ये घेण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सहजीवन शिक्षण संस्था आणि मुंबई विद्यापीठ यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याच्यानंतर आपल्या आजच्या कार्यक्रमाला, उद्घाटन समारंभाला खेड तालुका माननीय तहसीलदार माननीय सुधीर सोनावणे साहेब जातीने हजर राहिले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच सांस्कृतिक विभाग मुंबई विद्यापीठाचे समन्वयक श्री माननीय श्री निलेश सावे सर आपल्याला इथे सर्व मार्गदर्शन करतच आहेत, त्याबद्दल त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. संस्थेचे, सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय मंगेशभाई बुटाला सर यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे मदनभाई सोरा इन्स्टिट्यूटचे चेअरमन आणि सहजीवन शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्री नंदकुमारजी गुजराती आज काही कारणाने येऊ शकले नाही, परंतु त्यांचा पाठिंबा सतत असल्यामुळे त्यांचे देखील आभार मानतो. तसेच संस्थेचे खजिनदार विश्वस्त श्री विलासभाई बुटाला यांचे मनपूर्वक आभार. प्रमोदभाई बुटाला आणि इंद्रजित दादा भोसले, पंकजभाई, मितेशभाई हे आमचे सर्व सहजीवन शिक्षण संस्थेचे माननीय सदस्य आहेत, त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. उत्तम कुमार जैन हे देखील सहजीवन शिक्षण संस्थेचे सदस्य जातीने उपलब्ध आहेत, याबद्दल त्यांचे देखील मनपूर्वक आभार. संस्थेचे जुने सदस्य, मान्यवर सदस्य माननीय नाबा शेलार सर यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे रत्नागिरी विभागाचे समन्वयक श्री मराठे सर यांचे देखील मनपूर्वक आभार. डॉक्टर सारंग सर, आपले माजी प्राचार्य ICS महाविद्यालयाचे देखील आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आले, त्यांचे देखील मनपूर्वक आभार. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सगळ्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट झालेले सर्व विद्यार्थी, जजेस, त्याचप्रमाणे सर्व.